नमस्कार. संजय गांधी निराधार योजना तसेच श्रावणबाळ व इतर निराधार योजनेच्या लाभार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी हाती येते आहे. आज आहे पंधरा एप्रिल. पंधरा एप्रिल या तारखेला अत्यंत महत्त्वाची बातमी हाती येते आहे. पंधरा एप्रिलला कोणकोणत्या तालुक्यांमध्ये पैसे जमा होणार आहे याविषयीची सविस्तर माहिती आपण जाणून घेणार आहोत. ज्या व्यक्तींना ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी या महिन्याचे पैसे मिळाले नाही त्यांच्यासाठी देखील हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. हे पैसे तुम्हाला कधी मिळणार आहेत तसेच कोणत्या तालुक्यामध्ये पैसे जमा झालेले आहेत याविषयीची सविस्तर माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. श्रोते हो, जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, तसेच साईडला दिलेल्या बेल आयकॉनला देखील प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणारे सर्व महत्त्वपूर्ण व्हिडिओज तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर वेळ न गमावता आपण या व्हिडिओला सुरुवात करूया. आपल्यापैकी बरीच श्रोता आहेत ज्यांना ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर या महिन्याचे पैसे अद्यापही मिळाले नाही. आता त्यांनी काय केले पाहिजे याविषयीची माहिती आपण breaking news Bharat T V या यूट्यूब चॅनलवरती देणार आहोत. त्याची माहिती आपण त्या चॅनलवरती देणार आहोत आणि याची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तसेच व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये देखील याची लिंक तुम्हाला पाहायला मिळणार आहे. Breaking news Bharat T V, तर त्या चॅनलला सबस्क्राईब करा, तिथे तुम्हाला माहिती मिळेल. आता आपण या व्हिडिओमध्ये तालुक्यांची लिस्ट पाहणार आहोत की कोणकोणत्या तालुक्यांना आज पैसे जमा होणार आहेत, तसेच कोणत्या तार तालुक्याला किती तारखेपासून पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे, तुमच्या तालुक्यामध्ये किती टक्के लोकांना पैसे मिळाले आहे याची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर बघा, आजचा पहिला तालुका आहे राळेगाव. राळेगाव या तालुक्यामध्ये चार तारखेला पैसे जमा झालेले आहेत. चार एप्रिलला राळेगावमध्ये सायंकाळी पाच वाजून सतरा मिनिटांनी तसेच पाच वाजून त्रेपन्न मिनिटांनी दोन ट्रान्झॅक्शन करण्यास सुरुवात झालेली आहे राळेगावमध्ये. कुठे राळेगाव विभाग येतो यवतमाळ या जिल्ह्यामध्ये. त्यानंतर पुढचा तालुका आहे झरी जामणी. झरी जामणीमध्ये सात तारखेपासून पैसे वाटपाला सुरुवात झालेली आहे. तर पटापट कमेंट करून सांगा झरी जामणीचे कोण श्रोता आहेत, तसेच राळेगावच्या लोकांना पैसे मिळाले आहे की नाही हे पटापट कमेंट करून सांगायचं आहे. पुढील जो तालुका आहे तो देखील अत्यंत महत्त्वाचा आहे, वणी. वणी तालुक्यामध्ये देखील पैसे वाटपाला सुरुवात झालेली आहे. कधीपासून? बारा तारखेपासून. बारा एप्रिलच्या सायंकाळपासून वणी तालुक्यामध्ये पैसे वाटपाला सुरुवात झालेली आहे. आता हे कधीचे पैसे? तर राहिलेले सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर या महिन्याचे पैसे कुणाला मिळाले आहे? वणी तालुक्यामध्ये. तसेच ही जी लिस्ट आहे तर ही त्या लोकांसाठी आहे ज्यांना अद्यापही पैसे मिळाले नाहीत. ठीक आहे. पुढील जो तालुका आहे तो आहे उमरखेड. उमरखेड उमरखेडमध्ये देखील पैसे वाटपाला आजपासून सुरुवात होणार आहे.
ज्या व्यक्तींना अद्यापही पैसे मिळाले नाही त्या व्यक्तींना उमरखेड तालुक्यामध्ये आजपासून पैसे वाटपास सुरुवात होणार आहे. पुढील जो तालुका आहे तो आहे पुसद. पुसद तालुक्यामध्ये देखील पैसे वाटपाला आधीच सुरुवात झालेली आहे. तीस मार्च रोजी दोन ट्रान्झॅक्शन झालेली आहे. तसेच चार एप्रिल तीन एप्रिलला देखील ट्रान्झॅक्शन झालेली आहेत, परंतु त्यानंतर कुठलेही ट्रान्झॅक्शन झालेले नाही व आता म्हणजेच पंधरा तारखेच्या नंतर तुम्हाला तुमच्या खात्यामध्ये पैसे येणार आहेत. तर कोण कोण श्रोता आहेत उमरखेडची त्यांनी पटापट कमेंट करून सांगायचं आहे. पुढील जो तालुका आहे तो आहे पुसद. पुसदमध्ये देखील पाच तारखेपासून पैसे वाटपाची सुरुवात झालेली आहे. तसेच ज्या व्यक्तींना पाच तारखेला पैसे मिळाले नाही त्या व्यक्तींना आज सायंकाळपासून पैसे मिळणार आहे. ठीक आहे, आज सायंकाळपासून त्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा केली जाणार आहेत. पुढील जो तालुका आहे तो आहे नेर. नेर तालुक्याची माहिती पूर्णपणे उपलब्ध नाही, परंतु ट्रान्झॅक्शन जे आहे तर ते आजपासून चालू होणार आहे. म्हणजे ज्या व्यक्तींना अद्यापही पैसे मिळाले नाही नोव्हेंबर डिसेंबरचे त्यांना आजपासून नेर तालुक्यामध्ये पैसे वाटपास सुरुवात होणार आहे. तसेच काही व्यक्तींच्या खात्यामध्ये याआधी देखील ट्रान्झॅक्शन करण्यात आलेले आहे अशी माहिती उपलब्ध आहे, परंतु ही माहिती ही माहिती जी आहे तर ती एवढी क्लेरिफाय नाही आहे की किती टक्के लोकांना पैसे मिळाले आहेत नेरची माहिती. ठीक आहे, त्यानंतर पुढे मा पुढे पुढचा जो तालुका आहे मारेगाव. मारेगाव तालुक्यामध्ये देखील पैसे वाटपाला सुरुवात झालेली आहे. तसेच ज्या व्यक्तींना अद्यापही पैसे मिळाले नाही त्या व्यक्तींना आज म्हणजेच पंधरा एप्रिलपासून सायंकाळपासून किंवा दुपारपासून पैसे वाटपाची सुरुवात केली जाणार आहे. तर मारेगावची कोण कोण श्रोता आहेत पटापट कमेंट करून सांगा. तसेच इतर श्रोत्यांनी देखील त्यांचा तालुका कमेंट करा. ज्या तालुक्याची जास्त कमेंट येईल त्याचं नाव आम्ही शोधण्याचा प्रयत्न करतो, त्या तालुक्याची माहिती शोधण्याचा प्रयत्न करत असतो. तसेच तुमच्या मनामध्ये काही प्रश्न किंवा शंका असतील तर निश्चितच विचारायला विसरू नका. या प्रश्नांची उत्तरे breaking news Bharat T V या यूट्यूब चॅनलवरती दिले जाईल आणि त्याची ऑफिशियल लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तसेच कमेंट बॉक्समध्ये दिल्या गेली आहे. आता बघा, मारेगाव झालं. पुढील तालुका आहे तो आहे केलापूर. केलापूर तालुक्याचे कोण कोण आहेत? केळापूर. केलापूर तालुक्याची कोण कोण श्रोता आहेत पटापट कमेंट करून सांगा. तर केलापूरमध्ये देखील पैसे वाटपाला सुरुवात झालेली आहे. कधीपासून? पंधरा तारखेपासून. केलापूरचे कोण कोण श्रोता आहेत पटापट कमेंट करून सांगा. तसेच कलंब, कलंब तालुक्याला देखील पैसे वाटपाची सुरुवात तीन एप्रिलपासून झालेली आहे. त्यानंतर सात एप्रिलला आणि सात एप्रिलनंतर ट्रान्झॅक्शन कलंब म्हणजेच कळंब, यवतमाळ यामध्ये झालेले नाही. तर आता सात एप्रिलच्या पुढे ज्या व्यक्तींना पैसे मिळाले नाही त्यांना आज म्हणजेच पंधरा एप्रिलपासून पैसे मिळणार आहेत. ठीक आहे. पुढील जो तालुका आहे तो आहे दिग्रस. तर दिग्रस तालुका देखील अत्यंत महत्त्वाचा आहे आणि दिग्रस तालुक्यामध्ये देखील दहा एप्रिलच्या आत ट्रान्झॅक्शन चालू झालेलं आहे. दहा एप्रिलच्या आत ट्रान्झॅक्शन चालू झालेलं आहे. तसेच ज्या व्यक्तींना दहा एप्रिलच्या आत पैसे आलेले नाही त्यांच्या खात्यामध्ये आज म्हणजेच पंधरा एप्रिलपासून पुढे पैसे येणार आहेत. पंधरा ते सतरा एप्रिलमध्ये तुम्ही चेक करा तुमचं अकाउंट, तुमच्या अकाउंटमध्ये पैसे आलेले तुम्हाला मिळणार आहे. ठीक आहे, दिग्रससाठी. त्यानंतर जो पुढील तालुका आहे दारव्हा. तर दारव्याची कोण कोण श्रोता आहेत पटापट कमेंट करून सांगा. दिग्रस, दारव्हा. तर दारव्याची एक्झॅक्टली माहिती उपलब्ध नाही, परंतु तीस ते चाळीस टक्के लोकांच्या खात्यामध्ये बारा तारखेच्या आधी पैसे जमा करण्यात आलेले आहे. उर्वरित पैसे हे सोळा तारखेपासून म्हणजेच सोळा एप्रिलपासून पुढे मिळणार आहे. तर दिग्रस या तालुक्यासाठी ही माहिती उपलब्ध होत आहे. त्यानंतर आहे आर्णी. आर्णी तालुक्याची कोण कोण श्रोता आहेत पटापट कमेंट करून सांगा. तर आर्णीमध्ये जे आहे तर ते आज सायंकाळपासून पैसे मिळणार आहेत. आर्णीमध्ये बहुतेक लोकांना पैसे अद्यापही मिळाले नाही, तर आज सायंकाळपासून आर्णी तालुक्यामध्ये लोकांच्या खात्यावरती पैसे येणार आहेत. ठीक आहे. त्यानंतर आता पुढील तालुका आपण बघूया. पुढील जो तालुका आहे तर तो अत्यंत महत्त्वाचा तालुका आहे, तो आहे बीड. बीड जिल्हा नसून बीड तालुका, बीड जिल्ह्याची माहिती नसून ही बीड तालुक्याची आहे. तर बीड तालुक्यामध्ये देखील ट्रान्झॅक्शन चालू झालेलं आहे. ठीक आहे. बीड तालुक्याची कोण कोण श्रोता आहेत पटापट कमेंट करून सांगा, तुम्हाला पैसे आलेले आहेत की नाही. गेवराई, गेवराईमध्ये सात एप्रिलपासून ट्रान्झॅक्शन चालू झालेलं आहे. तसेच उर्वरित व्यक्तींना, ज्या व्यक्तींना सात एप्रिलच्या आसपास पैसे मिळाले नाही, म्हणजे सात एप्रिलच्या पुढे पैसे मिळाले नाही, त्यांना पंधरा एप्रिलपासून पैसे मिळण्यास सुरुवात होणार आहे. गेवराई कोण कोण श्रोता आहेत गेवराईची पटापट कमेंट करून सांगा. काईज, का is, K A I J, काईजमध्ये देखील पैसे वाटपास पंधरा तारखेपासून सुरुवात होणार आहे. त्यानंतर मालेगाव, मालेगावची कोण कोण श्रोता आहेत? मालेगावमध्ये देखील पैसे वाटपास पंधरा तारखेपासून सुरुवात होणार आहे. परळी वैजनाथमध्ये अकरा एप्रिलपासून पैसे वाटपास सुरुवात झालेली आहे. परळी वैजनाथ कोण कोण श्रोता आहेत परळीची पटापट कमेंट करून सांगायचं आहे. जर पैसे मिळाले असतील तरी, नाही मिळाले तरी चिंता करू नका, तुम्हाला तुमचं नाव इथे परळीचं नाव आलेलं आहे. ठीक आहे, परळी वैजनाथ. पुढील जो तालुका आहे लोन्हा लोखानी लोखानी लखानी तालुक्यामध्ये देखील पैसे वाटपास पंधरा तारखेपासून सुरुवात होणार आहे. त्यानंतर आहे तुमसर. तुमसर तालुक्याची श्रोता कोण कोण आहेत यांनी पटापट कमेंट करून सांगा. तुमसरमध्ये बघा, तुमसरमध्ये सध्या पूर्ण माहिती उपलब्ध नाही. एकवीस तारखेपर्यंत तुम्हाला वाट बघायची आहे. तुमसरची श्रोता ज्यांना पैसे मिळाले नाही त्यांनी एकवीस तारखेपर्यंत वाट बघा. बरीच श्रोता आहेत तुमसरची, भंडारा जिल्हा तुमसर तालुका. तर पटापट कमेंट करून सांगा, एकवीस तारीख तुम्हाला इथे देण्यात येत आहे. ठीक आहे, तुमचा जो तालुका आहे तर तो माहिती अपडेट करत नाही, त्याच्यामुळे आमच्यापर्यंत माहिती पोहोचत नाही. त्यानंतर आहे पून पवनी. पवनी तालुक्याची कोण कोण श्रोता आहेत त्यांनी देखील तेवीस ते चोवीस तारखेपर्यंत वाट बघायची आहे. तेवीस ते चोवीस एप्रिलपर्यंत पवनी तालुक्यातील श्रोत्यांनी वाट बघायची आहे. ठीक आहे, त्यानंतर पुढील जो तालुका आहे तर पवनीचे श्रोता कोण कोण आहेत लवकरात लवकर कमेंट करून सांगा. पुढील तालुका आहे भंडारा. भंडारा जिल्हा नाही तर भंडारा तालुका. तर भंडारा तालुक्यामध्ये तुम्हाला वीस तारखेपासून म्हणजे वीस एप्रिल ते पंचवीस एप्रिल या दरम्यान तुमच्या खात्यामध्ये तीन हजार रुपये जमा केली जाणार आहेत. भंडाऱ्या भंडाराची जी श्रोता आहेत त्यांच्यासाठी बरीच कमेंट येतात, भंडाऱ्याची बरीच श्रोता आहेत. भंडारा तालुका, भंडारा जिल्हा नाही. हां, तर बघा भंडारा तालुक्यामध्ये वीस ते पंचवीस या पाच दिवसामध्ये भंडारा तालुक्यामध्ये पैसे जमा केली जाणार आहेत अशी माहिती आत्ता सध्याला प्राप्त झाली आहे. तर तुमचा जो जिल्हा आहे तर तो माहिती पूर्णपणे पुरवत नाही, म्हणजे आमच्यापर्यंत येत नाही, त्याच्यामुळे कदाचित कधीकधी तुमची माहिती राहून जाते. तर बघा वीस ते पंचवीस तारखेपर्यंत तुम्ही वाट बघा आणि त्या पाच दिवसांमध्ये तुम्हाला ट्रान्झॅक्शन झालेले दिसेल. तर पटापट कमेंट करून सांगा भंडाऱ्याच्या श्रोत्यांनी कोण कोण श्रोता आहेत. भंडाऱ्याची बरीच श्रोता आहेत, बरीच रोज कमेंट करत असतात, मला बरेच फोन येत असतात. ठीक आहे, आता पुढील बघूया. पुढील जो आहे तो आहे चिखली. चिखलीमध्ये आपण सांगितलं की दहा तारखेला आठ तारखेला देखील ट्रान्झॅक्शन झालेले आहेत चिखलीमध्ये. ठीक आहे, तसेच उर्वरित लोकांना आज म्हणजेच पंधरा तारखेच्या पुढे पंधरा ते सतरामध्ये चिखलीमध्ये पैसे येणार आहेत. लोणार, लोणारमध्ये देखील आपण सांगितलं बारा तारखेपासून ट्रान्झॅक्शन चालू झालेलं आहेत. लोणारमध्ये बारा तारखेपासून ट्रान्झॅक्शन जे आहे तर ते चालू झालेलं आहे. हां, तर बघा पुढील जो तालुका आहे तो आहे मलकापूर. मलकापूरची श्रोता कोण कोण आहेत, इथे देखील अकरा तारखेपासून ट्रान्झॅक्शन चालू झालेलं आहे. याची माहिती या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण दिलेली आहे मलकापूर तालुक्याची, तर तुम्ही बघून घेऊ शकता. त्यानंतर मेहकर, मेहकर तालुक्याची कोण कोण श्रोता आहेत पटापट कमेंट करून सांगा. मेहकर हा बुलढाणा विभागातील एक तालुका आहे आणि मेहकरमध्ये पंधरा तारखेपासून पैसे वाटपास सुरुवात होणार आहे. ज्या व्यक्तींना पैसे मिळाले नाही त्या व्यक्तींना रखडलेले पैसे पंधरा तारखेपासून म्हणजेच आजपासून पैसे वाटपास सुरुवात होणार आहेत. तर बघा अशी बरीच माहिती आहे, बरीच लिस्ट आहे, तसेच तुमच्या मनातील बरीच प्रश्न आहेत त्याची उत्तरे आपण breaking news Bharat T V या चॅनलवर देखील देण्याचा पुरेपूर प्रयत्न करणार आहोत. तसेच तुमच्या मनामध्ये काही प्रश्न किंवा शंका असतील तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या ऑफिशियल चॅनलला जाऊन भेट द्या, तिथे प्रश्न विचारा. तसेच इथे देखील तुम्ही प्रश्न विचारू शकता आणि या प्रश्नांची उत्तरे तुम्हाला आम्ही सविस्तर देण्याचा पुरेपूर प्रयत्न करणार आहोत. तसेच एप्रिल महिन्याचे पैसे कधी येणार आहेत याविषयीची अपडेट जी आहे तर ती लवकरच येणार आहे. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनला प्रेस करा आणि ऑल ऑप्शन सिलेक्ट करा, जेणेकरून येणारे सर्व महत्त्वपूर्ण जे व्हिडिओज आहेत तर ते तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर हा अत्यंत महत्त्वपूर्ण व्हिडिओ होता. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. ठीक आहे, चला तर भेटूया पुनश्च एकदा एका नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मी घेतोय आपली रजा. धन्यवाद, नमस्कार.